चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या नगर पथकानं बेड्या ठोकल्या असून अहमदनगर जिल्ह्यातील 14 गुन्हे उघड झाले असून 17 लाखांच्या 20 तोळे सोन्याच्या दागिन्यांसह आरोपींना अटक करण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्यात होणाऱ्या चेन स्नॅचिंगच्या वारंवार घटनांबघता पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला तपासाचे आदेश दिले होते. दरम्यान जिल्ह्यात घडलेल्या चेन स्नॅचिंगच्या घटनेची पद्धत बघता पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा शोध घेत तसेच सीसीटीव्ही व्हिडिओच्या आधारे तपास केला असता रेकॉर्डवरील गुन्हेगार विनोद चव्हाण हा आपल्या वेगवेगळ्या साथीदारांसोबत जिल्ह्यात चेन स्नॅचिंग करत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी विनोद चव्हाण याला अटक करून त्याच्या दोघा साथीदारांना ताब्यात घेतलं. दरम्यान त्यांच्याकडे पोलिसांनी कसून चौकशी केली असता जिल्ह्यातील अहमदनगर शहरासह कोपरगाव, संगमनेर, शिर्डी, राहुरी, श्रीरामपूर या ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याची कबुली आरोपींनी दिली असून पोलिसांनी आरोपींकडून तब्बल 17 लाख रुपयांच्या 20 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी या कारवाईविषयी अधिक सांगितलं.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये मागील 3-4 महिन्यांमध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. महिला भगिनी ह्या सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस वॉकिंगला गेल्या असताना त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांच्या गळ्यात असलेले दागिने ओरबडून नेण्याच्या घटना घडलेल्या होत्या. त्या दृष्टीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी बऱ्याच घटनास्थळांना भेट देऊन आणि हे गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे या गुन्ह्यांचा तपास करत असताना तिथे CCTV footage, तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहिती याच्या आधारे यातले काही गुन्हे हे रेकॉर्डवरील आरोपी विनोद उर्फ खंग्या शैल्या चव्हाण, राहणार श्रीरामपूर याने केले असल्याचं निष्पन्न झालेलं होतं. मागील साधारण 1.5-2 महिन्यापासून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे त्याच्या मागावर होते. आज श्रीरामपूर येथे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Gore, head constable Gosavi आणि त्यांच्यासोबतचे कर्मचारी यांच्या पथकाला त्याला ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याला ताब्यात घेतला असता त्याच्या ताब्यात सोन्याचे दागिने मिळून आलेले आहेत. तो विक्रीकरता इथे आल्याची माहिती मिळालेली होती. त्याला ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने एकूण जिल्ह्यातल्या एकूण 14 चेन स्नॅचिंगच्या घटना केल्याची कबुली दिलेली आहे. त्यातला मुद्देमाल प्राप्त झालेला आहे. एकूण साधारण 14 चेन स्नॅचिंगचे गुन्हे हे उघडकीस आलेले असून त्याच्यामध्ये 15,05,000 रुपयाचे सोन्याचे साधारण 20 तोळे सोन्याचे दागिने हे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केलेले आहे.
महिला भगिनी ह्या सायंकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस ज्यावेळेस वॉकिंगला जातात त्यावेळेस त्यांनी सर्वांनी सुरक्षितता, योग्य ती सुरक्षितता बाळगून वॉकिंगला जावं असं या निमित्ताने मी आवाहन करू इच्छितो. या गुन्ह्यामध्ये विनोद खंग्या चव्हाण याने आपले साथीदार वेळोवेळी बदलून हे गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. त्याच्या 2 साथीदारांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं आहे. इतर 3 साथीदारांची नावं निष्पन्न झालेली आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.